बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. हार्बर रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. कुर्ला आणि टिळकनगर या दोन स्टेशन्स दरम्यान रेल्वे रुळावर तडे गेलेले आहेत, त्यामुळे सीएसएमटी कडे जाणारी वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. सध्याची सगळ्यात मोठी बातमी आहे, कुर्ला आणि टिळकनगर दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेले आहेत, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. TV9ची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतो. रेल्वे रुळाला तडे गेलेले आपल्याला दिसत आहेत आणि त्यामुळे सीएसएमटी कडे जाणारी वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. आपले प्रतिनिधी ब्रिजभान जयस्वाल आपल्या सोबत आहे. ब्रिजभान, काय सांगाल याबद्दल अधिक?
सौरभ, हार्बर लाईनवरती टिळकनगर दरम्यान जो रेल्वेचा जो रूळ आहे त्यावरती तडा गेलेले आहे, त्यामुळे म्हणजे नवी मुंबईकडून सीएसटीला जी जाणारी वाहतूक आहे ती उशिराने धावत आहे आणि लोकांना त्रास होत आहे. आणि हा जो तडे गेलेला आहे असा प्रकार ह्या हार्बर लाईनवरती ह्याच्या अगोदरही झालेला होता, मात्र त्याच्या मागे काय कारण आहे अजून हे समोर आलेलं नाही. पण सध्या ही जी रेल्वे सेवा आहे ते लवकरात लवकरच रुळावर यावी असा प्रयत्न रेल्वेतर्फे सुरू आहे. सौरभ.
ब्रिजभान, आता बेस्टचा संप देखील सुरू आहे आणि त्यामुळे अजून प्रवाशांची गैरसोयमध्ये वाढ झालेली आहे असं वाटतं का? तिकडे प्रवाशांची गर्दी जमलेली आहे?
हो नक्कीच सौरभ, कारण आज सातवा दिवस आहे, बीएसटीची स्ट्राईक आहे आणि लोकांना त्रास होत आहे. ट्रेन जो होता तो एक महत्वाचं माध्यम होता लोकांसाठी, आता ही हार्बर लाईन वरती असा जो प्रकार झालेला आहे त्यामुळे आणखी लोकांना त्रास होत आहे. तर नक्कीच हे जे प्रवासी आहे त्यांना त्रास आहे, त्याचा फटका त्यांना लागत आहे. मात्र आज सोमवार सुद्धा आहे आणि लोकांना जायचे आहे, हा पीक आवर आहे, सध्या सर्वांना ड्युटीवरती जायचे आहे, तर कुठेतरी मुंबईकरांना त्रास होतो आहे, नक्कीच याची दखल प्रशासनाला घ्यावी लागेल. सौरभ.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद ब्रिजभान आपण दिलेल्या माहितीबद्दल.